माझ्या गावामध्ये शहरामध्ये दरवर्षी गाव पंगत सुद्धा देते. गाव पंगत ते कुठेच होत नसेल, तुम्ही टीव्हीवर बघताय. दरवर्षी भीम जयंतीमध्ये, आंबेडकर जयंतीमध्ये नाचणारा, ट्रॅक्टर चालवणारा.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला माहित आहे प्रजासत्ताक दिन काही दिवसांपूर्वी साजरा करण्यात आलेला होता, म्हणजे सव्वीस जानेवारी. त्या दिवशी आपल्या देशामध्ये सर्वात जास्त जर महत्त्वाचं कुणाचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे, कारण त्या दिवशी भारत देशामध्ये संविधान लागू झालं होतं आणि भारताला संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे मिळालेलं होतं. आणि त्यामुळे त्या दिवशी जर तो दिवस साजरा करायचा तर त्या दिवशी तुम्हाला आभार मानण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घ्यावंच लागतं. परंतु भाजप मंत्री गिरीश महाजन यांना जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा विसर पडला. त्यांनी त्या ठिकाणी बाकी सर्वांचे नाव घेतले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेणं त्यांनी टाळलं. आणि हीच बाब त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या काही सरकारी कर्मचाऱ्यांच्या लक्षामध्ये आली. त्यांनी थेट त्या ठिकाणी नारे द्यायला सुरुवात केली आणि गिरीश महाजन यांना त्या ठिकाणी प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्यानंतर गिरीश महाजन यांना समजलं की आपण आपण चुकलेलो आहोत आणि या ठिकाणी आता आपल्याला माफी मागावीच लागेल. आणि त्यानंतर ते स्वतः मंत्री असताना देखील त्यांना ज्या बौद्ध समाजासमोर झुकाव लागला आणि त्यांनी त्या ठिकाणी थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोसमोर ते नतमस्तक झाले. त्यांनी त्याबाबतचे काही व्हिडिओ त्यांच्या प्रोफाईलवरती शेअर केले आणि त्याचसोबत त्यांनी थेट संपूर्ण बौद्ध समाजाची त्या ठिकाणी माफी देखील मागितलेली आहे. तर मित्रांनो, हा आहे आंबेडकरवाद्यांचा दणका. जर आंबेडकरवाद्यांनी काही विचार केला तर ते काहीही करू शकतात. तर याबाबत तुमचं काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. आणि आता आपण पाहूया गिरीश महाजन यांनी शेअर केलेले फोटो आणि व्हिडिओ.
माझ्या गावामध्ये शहरामध्ये दरवर्षी गाव पंगत सुद्धा देते. गाव पंगत ते कुठेच होत नसेल, तुम्ही टीव्हीवर बघताय. दरवर्षी भीम जयंतीमध्ये, आंबेडकर जयंतीमध्ये नाचणारा, ट्रॅक्टर चालवणारा, लेझीम घेणारा एकच मंत्री तुम्हाला दिसेल, एकच, दुसरं कोणी आहे. आपापले मंत्री सगळे करतात, जे मनात ते सगळ्यांना जमेल असं नाहीये, पण मी एकही वर्ष चुकवत नाही चाळीस वर्षामध्ये. मी बघा टीव्हीवरचे सगळे मी आता सोशल मीडियावर मी टाकणार आहे. मी प्रत्येक वर्षी सालाबाद टीव्हीवर आल्या बातम्या दाखवणार आहे. तेवढं प्रेम आहे, ते प्रेम मनात असलं पाहिजे. नुसतं दाखवून घोषणा देऊन चालणार नाही, ते मनापासून आहे. मी ज्या संस्कारात वाढलो, आर एस एसच्या ज्या भाजपच्या संस्कारात वाढलो, तिथे सर्वात मोठी प्रायोरिटी ही आंबेडकर विचारांना आहे, बाबासाहेबांच्या विचारांना आहे. बाबासाहेबांनी आम्हाला घटना दिलेली आहे. बाबासाहेब आहेत म्हणून आम्ही या ठिकाणी उभे आहोत. आम्ही नेहमी सांगतो, आम्ही वेगळे विचारते नाही, पण एखाद्या वेळेला दुर्लक्षितपणे काही झालं असेल तर त्याचा असा अर्थ नाहीये की आम्ही काही मुद्दाम गाडीवर कोणाचा अपमान करतोय, असं समजण्याचं अजिबात कारण नाही.